महाराष्ट्राला जो शेतकरी आत्महत्येचा कलंक लागलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, फुल्यांचा महाराष्ट्र, तर हा कलंक पुसण्यासाठी आम्ही हे प्रयत्न सुरू केलेले आहेत. ते लक्षात ठेवा की शेतकऱ्यांचं कर्ज आहे आणि त्या कर्जाच्या मुळं आत्महत्या होत आहे, शेतीमालाला भाव नसल्यामुळं कर्ज होत आहे. तर या सगळ्या गोष्टी पुण्याला एक मोठी परिषद घेऊन म्हणजे आम्ही धरणे आंदोलन उभं करणार आहोत, मोर्चा काढणार आहोत आणि नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी हे सगळं करणार आहोत. त्याच्या प्रचारासाठी आम्ही एकोणीस तारखेला पुण्याला महसूल आयुक्तांना नोटीस दिलेली आहे की नऊ ऑगस्टपर्यंत तुम्ही हे प्रश्न सोडवा, अन्यथा आम्ही मोठ्या संख्येने आंदोलन करणार आहोत. त्याच्या प्रचारासाठी सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव आणि आज इथं आम्ही आलेलो आहोत. असंच आम्ही याच्यामध्ये मोठ्या संख्येने नऊ ऑगस्टला शेतकरी रस्त्यावर उतरतील, सोबत ट्रॅक्टर असतील, वाहनं असतील, बाकीचे मोटरसायकल असतील आणि काही रेल्वेने येतील आणि तिथं आम्ही बेमुदत धरणे आंदोलनाच्या तयारीने हे कार्यक्रम करणार आहोत.
कशा कशा स्वरूपाचं आंदोलन असणार आहे, किती तारखेला असणार आहे?
आता बोलताना म्हणलात विलासरावानंतर लातूर जिल्ह्याकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे.
आणि आता माझ्याकडे जे लातूरच्या कार्यकर्त्यांनी इथलं केंद्र बाहेरच्या जिल्ह्यात जायला लागलेले आहेत, इथलं देवणी तालुक्यातलं देवणी जातीचं जनावरांची जी काही पैदास आहे ते देवणी ही जात देवणी गावावरूनच नाव पडलेलं आहे आणि त्या गावात जर का ते होणार नसेल आणि ते दुसरीकडे जाणार असेल तर हे अन्याय नाही का? मग इथं काही कोणी विरोध करणारे लोकांनी तयार व्हायला पाहिजे, विरोध करायला पाहिजे. आम्ही त्यांच्याशी त्यांना मदत करू. आम्हाला अशा पद्धतीनं जे भांडण लावायचा उद्योग आहे, तुम्हाला कोणत्या जिल्ह्याला द्यायचं आहे, बीड जिल्ह्याला द्यायचं, मग नवीन द्या ना, नवीन काय विमानतळ करा, नाहीतर हेलिकॉप्टरचा कारखाना काढा, तुम्हाला काय बोटी बांधायचा करा, काय तुम्हाला करायचं करा ना तिथं. परंतु आहे ते मोडायचं आणि ते दुसरीकडे घेऊन जायचं, या प्रवृत्तीला आमचा विरोध आहे, लक्षात ठेवा.
राज्यात तीन सरकारचं.
जाहीर केलं की आम्ही शेतकऱ्यांना वीज मोफत देऊ, अजूनही त्याचा जी आर येत नाही आहे, अजूनही आम्हाला बिलं आकडे घालून यायला लागलेले आहेत. म्हणजे खरं समजायचं का? जर खरं असेल तर मग थकबाकीचं काय करणार आहात? साडेसात पर्यंतच तुम्ही माफी देणार आहे, मग त्याच्यावरच्या मोटरींचं काय? शंभर हॉर्स पॉवरची मोटर असली तर ती काही शेताला पाणी देते ना, ते काय बिसलरी कंपनीसारख्या बाटल्या भरून शहरात विकत नाही आहे. आणि मग शेतीमालाला भाव नसेल तर आम्ही ते पाणीपट्टी किंवा त्याचे पैसे द्यायचे कुठून विजेचे? प्रश्न हा आहे. फक्त साडेसातचाच शेतकरी गरीब आहे असं नाही आहे, त्याच्या वरच्याही शेतकऱ्यांना परवडत नाही आहे. त्यामुळे सर्व शेतीला पाणी पुरवठा करणाऱ्या लोकांचं विजेचं बिल हे सरकारनेच भरलं पाहिजे किंवा ते शेतकऱ्याकडनं घेता कामा नये, शेतकऱ्याला माफ केलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
काल बोलताना.
त्यात सिंचन घोटाळ्याचे एवढे गुन्हे आहेत. ते देवेंद्र फडणवीस सांगत होते की चक्की पिसिंग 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 म्हणून सांगत होते, आता कुठे गेले ते गुन्हे मग सगळे? हेच आम्ही म्हटलं, आम्ही काही अजितदादांना काही म्हणत नाही आहे, पण देवेंद्र फडणवीसना मला विचारायचं की तुम्ही जे काही सांगत होता हे गुन्हेगार आहेत म्हणून, त्यांनाच जवळ घेऊन तुम्ही मांडीला मांडीला धंदा आता सरकार चालवता.